खेड्यांचा देश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारत देशातील महाराष्ट्रातील गावांची संख्या ही 63,600च्या वर आहे. देशाच्या एकूण लोकसंख्येतील 65% लोक खेड्यात राहतात. स्वातंत्र्योत्तर काळात भारताने विज्ञान, शिक्षण, तंत्रज्ञान, औद्योगिकरण आदी क्षेत्रात प्रगती केली. त्यामुळे शहरांची झपाट्याने प्रगती झाली. आज स्वातंत्र्य मिळून 74 वर्ष झाली. देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष साजरा करतोय. मात्र जिल्ह्यातील काही गावं, खेडी आजही ओस पडलेली आहेत. उदास, भकास, सोयीसुविधांचा अभाव असलेली दिसून येत आहेत. गावखेड्यांमधून अनेक लोकांचे शहराकडे स्थलांतर झाले. लोकांना आपली जन्मभूमी सोडून शहरात जाणं अजिबात आवडत नाही. परंतु पोटाची खळगी भरण्यासाठी त्यांना नाईलाजाने शहरात स्थलांतरित व्हावं लागतंय. याचे मुख्य कारण म्हणजे गावातील रोजगार, शिक्षण आणि मूलभूत सुविधांचा अभाव. आपल्या गावात या सर्व सुविधा उपलब्ध व्हाव्या अशी सर्वांची इच्छा असते. मात्र कित्येक काळापासून गावावर राज्य करणाऱ्या गावपुढारी तसे करत नाही किंवा तशी त्यांची इच्छाशक्ती नसते. असेच काहीसे विदारक चित्र igatpuri तालुक्यातील सर्वतीर्थ टाकेतजवळील बांबळेवाडीचे दिसत आहे. गेल्या 2 ते 2.5 वर्षात या गावात कुठलेही विकास काम ग्रामपंचायतीकडून न झाल्याने येथील नागरिकांना मूलभूत सुविधांपासून वंचित राहावे लागत आहे. पाणी, रस्ते, पथदीप, जिल्हा परिषद शाळेची दुरावस्था याबाबत ग्रामसभेत प्रश्न उपस्थित करूनही केवळ आश्वासनापलीकडे ग्रामस्थांच्या पदरी दुसरे काहीही पडले नाही.
स्वातंत्र्य मिळून आज 75 वर्ष झाले, पण आमचं बांबळेवाडी गाव आजही पारतंत्र्यात तुम्हाला दिसेल. गावात रस्ते नाही, लाईट नाही, शाळेची दुर्दशा तुम्ही बघितली असेल. अत्यंत दयनीय अशी परिस्थिती या बांबळेवाडी गावची. बांबळेवाडी गाव टाकेत ग्रामपंचायत बुद्रुक यांच्या अंतर्गत येते. अनेक प्रश्न आहेत, शाळेचे प्रश्न आहेत. तुम्ही आता जो मगाशी बघितलं असेल, स्त्रिया काय बोलल्या, ते अक्षरशः माझ्यासमोर काल एक आमचीच महिला इथे पाय घसरून पडली, तिला लागलं.
1 ऑगस्ट रोजी झालेल्या ग्रामसभेत 8 दिवसांच्या आत टाकेत ग्रामपंचायतीने पाणी देतो असे आश्वासन दिले होते. मात्र गेंड्याच्या कातडीचे प्रशासन यांनी येथील ग्रामस्थांची क्रूर चेष्टा करत केवळ पाईपलाईन फक्त जोडली, त्यातून हवेव्यतिरिक्त पाण्याचा थेंब देखील आला नाही. येथील पथादीप अजूनही बंद असल्याने खड्डेमय रस्त्यातून रात्री वाट कशी काढायची हा प्रश्न निर्माण झाला आहे. चिखलामुळे नागरिकांना येथील रस्त्यावरून वाट काढणे देखील मुश्किल होत आहे. तसेच येथील जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीची दुरावस्था पाहून येथील ग्रामपंचायत कुठली तरी विपरीत घटना घडल्याची वाट तर पाहत नसेल असे म्हणण्याची वेळ आली. शाळेचे पत्रे फुटलेले आहेत. येथील शौचालयाची देखील दुरावस्था झाली आहे. येथील स्वयंपाक खोली तर मद्यपींचा अड्डा बनलेला आहे. यात दारूच्या बाटल्या, गुटख्यांच्या पुड्या, विडी सिगारेटचा आदींचा कचरा साचला आहे. या गावात टाकेत ग्रामपंचायतीची घंटागाडी कधी आलीच नाही. अशा विविध अडचणींचा सामना करणाऱ्या बांबळेवाडी येथील नागरिकांनी टाकेत ग्रामपंचायत प्रशासन गावाकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप केला आहे.
व लवकरात लवकर या समस्येतून प्रशासनाने मुक्तता न दिल्यास प्रशासन विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. SCN न्यूजसाठी शाहबाज शेख.
पाणी नाही आम्हाला, आमची पाण्याची सोय काय करायची?
पाणी नाही.
आमच्या गावात 1 तारखेला ग्रामसभा झाली. ग्रामसभेमध्ये सांगितलं का तुम्हाला 8 दिवसात पाणी येतंय.
पाणी देऊ तरी आम्हाला पाणी सुद्धा दिलं नाही.
8 दिवसात पाणी आमचं डिपॉझिट कधी 4-6 महिने झाले तसे जमा करेल.
जमा करून ठेवलं तरी अजून आम्हाला पाणी नाही. चिखलात आम्ही येऊन पाणी घेऊन जातो, तो पडवतो.
रस्ता नाही इकडं परत.
आणि 1 मेला सांगितलं का तुम्हाला आम्ही 8 दिवसात पाणी देतो.
रस्ता नाही. पाणी देऊ तरी दिलं नाही.
15 दिवस पैप आणायला झाले आणि 15 दिवसाच्या नंतर पैप आणून झाले आणि अजून पाणी येत आहे आम्हाला.
आणून ठेवले, अजून पाणी दिलं नाही.
आज जवळजवळ 2-3 महिने झाले. आज तारीख किती आहे आज मला वाटत आहे
5
5 तारीख आहे.
आता ऑगस्ट चालू आहे.
तारीख आहे आज.
5 ऑगस्ट.
5 ऑगस्ट.
आता 5 ऑगस्ट आहे. 1 मे कुठं राहिला आणि 5 ऑगस्ट कुठं राहिलं? कधी पाणी येणार आम्हाला?
आमची सारी घरी सोय होऊन गेले, काही गावात कोणती सुविधा नाही.
रस्ता पाहायचे, रस्ता पाहायचे.
आणि रस्त्याचे असे तारा अर्धा रस्ता झालाय तर अर्धा तासाच काय करणार?
जो पुढे राहतो तोच पुढे होऊन जातो.
आता भात लावायची पाळी आली इकडं
आता आम्ही याच्यामध्ये भातच लावणार, दुसरं काय नाही. फक्त आम्हाला 350 रुपये रोज देऊन टाकायचं, आम्ही याच्यामध्ये भात लावणार.
आणि आम्ही भात लावून देणार.
आता रस्ताही होत नाही, काय नाही, त्याला विलास काय?
त्याला पाणी नाही, प्याचे सोय नाही, आम्ही काय करणार? काय नाही, आम्ही काय करायचं?
पाण्याची सोय तर नाहीच नाही. आणि रात्रीची लाईट नाही, काय नाही, अंधारामध्ये पाण्याला जायला लागत.
अंधारामध्ये हिंडायचं.
त्याच्यामध्ये हे असे रस्ते हांडे घेऊन पडायची बारी होती. मग काय करायचं आम्ही?
बरं पावसाळा चालू असताना आम्हाला पियाला पाणी नाही.
समाज पुढं चालला आणि आमची वाडी पुढे आहे, आमचं गाव अजून जागेवरच आहे.
आमचे गाव कुठं चालय, जे येतं ते सगळं असेच बोलत राहतात.
गावगाव एवढ्या सुधारणा झाल्या, दारादारात नळ आलेत. आम्हाला नळ कधी येणार, पाणी कधी येणार?
आम्हाला डोकं हांडे घ्यायला लागत. पाईपलाईन बसवून ठेवल्या, त्याला पाणी नाही. गटाऱ्या काढून ठेवल्या, त्या काही उपयोग त्या गटाऱ्यांचा? त्या गटाऱ्या वाटत पाणी नाही,
मच्छर झाले उलट, मच्छर झाले पण.
उलट मच्छर करून ठेवले.
एवढे मच्छर तर त्या मच्छरांवर औषध सुद्धा यांना पटकन भेटणार.
8 दिवसात मध्ये पाईपलाईन 8 दिवस किती दिवस झाले अजून फवारण्या नाही. एवढा गुडघ्यानं एवढा गवत होऊन गेलाय.
आणि याच्यामुळे रोगराई पसरणार नाही तर काय होणार आहे?
मग
हा,
साप
रस्त्याला साप किडक माणसं मुंगस सारे साऱ्या घरांमध्ये.
साप येतात, एवढे खिडक सार रस्त्याने तेच.
आम्ही काय करायचं?
आणि त्याच्यात वरून हे खांबळ्यांना लाईटी नाही आणि एवढ्या अंधारामध्ये एखाद्याचा पाय बी जर पडला, एखाद्याला काही झालं तर कोण जबाबदारी घेणार आहे?
8 दिवसात आमच्या गावात पाणी आलं ठीक, नाही तर आम्ही ग्रामपंचायतीमध्ये हांडी घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. हा, पाणी नाही तर गावात लाईटी नाही. 8 दिवसाला ग्रामपंचायतीमध्ये हांडे घेऊन जायचं.
रस्ता होता तो उकडून टाकला. कशासाठी? पाईपलाईनसाठी आणि गटारीसाठी. तो उखाडल्याच्या नंतर गटारी टाकली, पाईपलाईन आतली पाईपलाईन केली त्यांनी गटारीची. नंतर पाईपलाईन पाणी येईल तुम्हाला 31 मेला चालू केली. पाईपलाईनचे फक्त पोल आणून टाकले त्यांनी, पोलचे फक्त जॉईन केलं, काही ठिकाणी जॉईन केलं, काही ठिकाणी तसंच उघडं ठेवलं. त्यात माती जाऊन बसली असेल, गटाऱ्यांमध्ये माती जाऊन बसली असेल. हां, वरून आपल्या रस्त्यामध्ये खड्डे पडते, माती त्याच्यात टाकली त्यांनी. जी गटारी उकारली ते JCBनं कुठं टाकली, ते रस्त्यामध्ये टाकली. ती माती कोण साफ करील? हां, आणि त्याच्यावरून तर रस्ता तर नाहीच आहे तो. हां, त्यात चिखल किती झाला, काय झाला तुम्ही बघतच असाल नाही.
वरून रस्त्याच्या मेराला जे पाईप आपली पोलची लाईन आहे, लाईट ग्रामपंचायती लाईन राहते, त्याला पोलचा एक बल्ब नाही. बल्ब ठेवलेत फक्त, पण लाईट उजेड राहत नाही त्याला. ते बल्बांचा काय उपयोग? हां, ग्रामपंचायत लक्ष द्यायला पाहिजे ना. वरून पाण्याची समस्या अशी आहे का टाकीमध्ये एवाडला मैल आहे, शेवाळ साचले तरी ते पाणी येत नाही. हां, आणि पिण्याच्या पाण्याच्या टाकीमध्ये शेवाळ टाकलेलं आहे, म्हणजे शेवाळ साचलेलं आहे, ते सुद्धा साफसफाई त्याची होत नाही. 6-7 महिन्यांना शेवाळ काढतात ती, नाही तर पावडर टाकून फक्त चालू आहे पाणी चालू आहे. किती वरचे आपल्या इकडची पब्लिक आहे, सगळे आजारी, सर्दी खोकला, मग याच्यामुळे आजार होतो ना. वरून हे गवत वाढलेलं आहे इथं. गवत फवारणी ग्रामपंचायतीचं काम राहतं ना फवारणीचं, हां, मच्छरासाठी कशासाठी तरी राहतं ना, पण ते सुद्धा त्यांनी केलेलं नाही ना. फवारणी तर पाहिजे ना त्यांची आली, फवारणीसुद्धा नाही, घंटा गाडी तर येतच नाही. काहीतरी कचरा कुंडी तुम्ही एक ठेवा नाही तशी कचरा कुंडीमध्ये 2-4 कचरा कुंडी जर असल्या तर प्रत्येक ठिकाणी कचरा तिथं माणसं टाकतील ना. हां, घरातल्या बाया तिथं कचरा आणून टाकतील, पण कचरा कुंडी तर नाहीच नाही आणि घंटा गाडीसुद्धा येत नाही इकडं.
आताच तुम्ही बघितलं असेल शाळेची अशी दुर्दशा झाली का तुटलेले पत्रे, मुला मुलांना लघुशंकेसाठी जाण्यासाठी माजलेल्या गवतातून जावं लागते. वरतून ते मध्ये कचरा घाण. परत तुम्ही अंगणवाडी बघितलं असेल, खालून सर्प जातील असे दरवाजे. परत तुम्ही स्वयंपाकगृह बघतच असतील, तर याच्यात स्वयंपाकगृह नसून हा दारूचा एक अड्डा आहे. याच्यामध्ये बिड्या, सिगरेट याशी व्यसनं केली जातात. आणि तुम्ही वरांडे फुटलेले बघितले. अशा बऱ्याच बऱ्याच अशा समस्या आहेत ह्या शाळेच्या. बाकीच्या शाळांना पारितोषिक भेटतात आणि असे आमच्या शाळेला काहीच नाही. अशी सुसज्ज शाळा, मोठं असं ग्राउंड तुम्हाला कुठेच भेटणार नाही igatpuri तालुक्यात. तरी पण शाळेची अशी दुर्गती झाली आहे की जे माझी एकच विनंती आहे की ग्रामपंचायतीने या शाळेकडे लक्ष देऊन लवकरात लवकर याची डागडुजी, पत्रे असतील, शौचालय असतील, उपहार गृह असेल, त्यांचं लवकरात लवकर सुधारणा करावी एवढी इच्छा आहे.